नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज दहा एप्रिल दोन हजार बावीसला मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा संपन्न झाली आहे. सगळ्यांनाच आन्सर कीची आतुरता आहे, त्यांना आपले मार्क्स चेक करायचे आहेत. संपूर्ण स्पष्टीकरण अगदी कमी वेळामध्ये सर्वच वर्गांचे करणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. तर त्यासाठी आपण अगोदर फक्त उत्तरसूची मी टाकत आहे, ती त्यावरून तुम्ही तपासून घ्या की तुमचे उत्तरं बरोबर आहेत की नाही, तुम्हाला किती मार्क्स पडतात. आणि जर तुम्हाला त्यांची संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण हवे असले तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीचे मराठी माध्यमाचे गणित विषयाची संपूर्ण उत्तरसूची बघत आहोत, सव्वीस ते पंच्याहत्तर प्रश्नांची. चला तर मग आपण लगेच बघूयात ते प्रश्न कोणते होते आणि त्याची उत्तरं काय आहेत. पेपर एक विभाग दोन गणिताचा पन्नास प्रश्न आहेत, एकूण शंभर गुण म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. सव्वीस नंबरचा म्हणजे पहिला प्रश्न आपण बघूयात. तत्पूर्वी मित्रांनो, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. जर तुम्हाला काही शंका असेल किंवा काही प्रश्न चं ऑब्जेक्शन असेल तर नक्कीच तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर आपण पहिला प्रश्न बघूया सव्वीस नंबरचा. नऊ कोटी नऊ लाख नऊ हजार नऊ या संख्येच्या आधी येणारी क्रमिक संख्या कोणती? आपल्याला याच्या आधीची विचारलेली आहे, म्हणून याचं उत्तर आपल्याला येणार आहे पर्याय क्रमांक तीन. हे अगदी आपलं योग्य उत्तर येणार आहे. त्यानंतरचा पुढील सत्तावीस नंबरचा प्रश्न पहा. शून्य सात एक सात हा अपूर्णांक खालीलपैकी कोणत्या दोन अपूर्णांकांच्या दरम्यान नाही? आपल्याला नाही विचारलाय मित्रांनो, तर याचं उत्तर आपल्याला येणार आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल म्हणजे स्कॉलरशिप, नवोदय किंवा N M M S, M T S, N T S C, Manthan, B D S, तर आपण ऑनलाईन क्लास झूमवर घेत नेहमीच घेत असतो. सध्या ऑनलाईन क्लाससाठी तुम्हाला काही नाममात्र मासिक शुल्क म्हणजेच फी आपण ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला पुढील वर्षासाठी, नवीन वर्षासाठी जर क्लास लावायचे असतील तर खाली मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण पुढील उदाहरणं कोणती आहेत ते लगेच बघूया. पुढचा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न पहा. खालील उदाहरणांच्या उत्तराचा पर्याय निवडा. इष्टिका चितीच्या कडांची संख्या अधिक इष्टिका चितीच्या शिरोबिंदूंची संख्या गुणिले इष्टिका चितीच्या पृष्ठांची संख्या बरोबर किती? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, साठ हे उत्तर येतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपण लगेच बघूया.
प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, एका शाळेत एक हजार विद्यार्थी आहेत, त्यात पंचावन्न टक्के मुले व पंचेचाळीस टक्के मुली आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला जर दहा टक्के मुले अनुपस्थित राहिली तर स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या मुलांची संख्या किती? आता आपल्याला उपस्थित असणाऱ्या मुलांची संख्या विचारली आहे, मुलांची आहे, मुलींची नाही. आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चारशे पंच्याण्णव मुलं हे त्या दिवशी उपस्थित होते. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे तीस नंबरचा, अठ्ठेचाळीसच्या सर्व विभाजकांच्या बेरजेमध्ये किती मिळवले असता बाराचा वर्ग मिळेल? म्हणजे अठ्ठेचाळीसचे जेवढे सगळे विभाजक आहेत त्यांच्यामध्ये पर्याय क्रमांक वीस, वीस जर आपण मिळवले तर आपल्याला बाराचा वर्ग मिळतो आणि आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक तीन, हे अगदी योग्य उत्तर होतं. मित्रांनो, आपण मंथनचे ऑनलाईन क्लासेस घेतो. जर कोणाला क्लास लावायचे असतील तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे माझा, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याची चौकशी करू शकता. लवकरच आपली पुढील वर्षाची नवीन बॅच सुरू होत आहे. चला तर आपण पुढील प्रश्न लगेच बघूया. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, पाचशे रुपयांच्या दहा नोटा देऊन दोनशे रुपयांच्या किती नोटा मिळतील? आता आपल्याला पाचशे नोटांच्या जितक्या नोटा होतील त्याच्याने जितके पैसे होतील त्याला जर आपण दोनशेने भाग दिला तर आपल्याला एकूण नोटा मिळतात आणि त्या नोटा मिळतात आपल्याला पंचवीस, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा पुढील बत्तीस नंबरचा प्रश्न पहा. आपल्याला काही अंक दिलेले आहेत, या अंकांपैकी कोणतेही पाच अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी व लहानात लहान समसंख्या यांच्यातील फरक किती? आपल्याला समसंख्यांतील फरक विचारलेला आहे आणि त्याचं वजाबाकी करून उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, चौसष्ट हजार एकशे शहाण्णव. याप्रमाणे आपल्याला पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर मिळालेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपण लगेच बघूया. बघा तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, प्रणवची एकूण नऊशे गुणांची परीक्षा होती. या परीक्षेत त्याला एकाहत्तर गुण मिळव-, मिळाले. पंच्याहत्तर गुण पंच्याहत्तर टक्के व त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्यास विद्यार्थ्यास अ श्रेणी प्राप्त होते. तर अ श्रेणी मिळवण्यासाठी प्रणवला की आणखी किती कमीत कमी गुणांची आवश्यकता आहे? आपल्याला याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छत्तीस. त्याला छत्तीस गुणांची आवश्यकता होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे चौतीस नंबरचा. आपल्याला काही अपूर्णांक दिलेले आहेत आणि या अपूर्णांकांतील सर्वात मोठ्या अपूर्णांकाला सर्वात लहान अपूर्णांकाने भागले असता येणारा भागाकार खालीलपैकी कोणता?
आता लहान मोठेपणा कसा ओळखायचा अपूर्णांकांचा, तर हे आपण संपूर्ण तेरा व्हिडिओजची सिरीज आपण व्यवहारी अपूर्णांकावर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन ते नक्कीच बघू शकता. म्हणजे अगदी ट्रिक्सने आपण लहान मोठेपणा कसा ओळखायचा हे लगेच तुमच्या लक्षात येईल. संपूर्ण स्पष्टीकरणांमध्ये आपण ते कसं आलं ते सोडवणारच आहोत, पण तत्पूर्वी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ हे त्याचं उत्तर अगदी योग्य येतं. त्यानंतरचा आपण पुढील प्रश्न बघूयात. पस्तीस नंबरचा प्रश्न पहा. दोनशे एकोणनव्वद या संख्येला बत्तीसने गुण गुणताना जर बत्तीस मधील अंकांची अदलाबदल झाली तर गुणाकार खालीलपैकी कितीने कमी होईल? आपल्याला बत्तीसची अदलाबदल करून दोनशे एकोणसत्त एकोणनव्वदला गुणाकार करायचा आहे, तर त्याचं उत्तर आपल्याला मिळतं पर्याय क्रमांक एक, दोन हजार सहाशे एक हे उत्तर त्याचं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे छत्तीस नंबरचा. आकृतीत दाखविल्याप्रमाणे घडी घालून घनाकृती ठोकळा तयार केल्यास एस अक्षराच्या असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर येईल? विरुद्ध म्हणजे समोर, एसच्या समोरच्या पृष्ठभागावर कोणतं अक्षर अल्फाबेट येईल हे सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे पी, पर्याय क्रमांक दोन हे अगदी योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा सदतीस नंबरचा प्रश्न पहा. खालील पर्यायातून पदावली व तिची किंमत यांचा चुकीचा पर्याय शोधा. आपल्याला चुकीचा पर्याय शोधायचा आहे. या पदावल्या सोडवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं पर्याय क्रमांक तीन की जी चुकीची आहे, बाकीचे सगळे उत्तर बरोबर आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, अडतीस नंबरचा म्हणजे थर्टी एट नंबरचा प्रश्न आहे. अमनने साडे पस्तीस रुपये प्रति किलो या दराने तीन किलो साखर, साडेपाच रुपयांना एक पुडा याप्रमाणे पाच बिस्किट पुडे व दोनशे रुपये प्रति किलो या दराने दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर खरेदी केली. जर दुकानदाराला त्याने दोनशे रुपयाची नोट दिली तर त्याला किती रुपये परत मिळतील? म्हणजे दोनशे रुपयातून मिळणाऱ्या नोटा आहेत सोळा, तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर होतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे एकोणचाळीस नंबरचा. प्रतिभाने बँकेतून वीस हजार रुपये दस दशे आठ दराने खर्च घेतले कर्ज घेतले तर प्रतिभाला तीस महिन्यांनी बँकेत किती रुपये परत करावे लागतील? म्हणजे आपल्याला रास किती परत करावी लागेल असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याचं उत्तर आहे चोवीस हजार रुपये, पर्याय क्रमांक चार. ते कसं आलं ते पुढे आपण स्पष्टीकरण डिटेलमध्ये बघणारच आहोत.
मित्रांनो, ही आन्सर की जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही त्यांचे उत्तरं चेक करता येतील. संपूर्ण स्पष्टीकरणांचा व्हिडिओ मी नंतर लगेच पुढे शेअर करणारच आहे. पुढचा प्रश्न पहा, चाळीस नंबरचा प्रश्न बघूया आपण. त्र्याहत्तर हजार आठशे छप्पन्न या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किमतीची बेरीज आणि शतक व एकक स्थानच्या अंकांची स्थानिक किमतीची बेरीज यातील फरक किती? आपल्याला दोघांची बेरीज काढून त्याच्यातील फरक काढायचा आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार दोनशे चौवेचाळीस हे अगदी योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, एक्केचाळीस नंबरचा. एका दुकानदाराने पंच्याहत्तर किलोग्रॅम साखर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांना विकली. जर या व्यवहारात त्याला दोनशे पंचवीस रुपये नफा झाला असेल तर दुकानदाराने साखर प्रति किलो कोणत्या दराने खरेदी केली असेल? आपल्याला खरेदीची किंमत काढायची आहे आणि ती खरेदी आहे चौतीस रुपये. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे बेचाळीस नंबरचा. पंचवीस मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती खोलीत फरशा बसवण्यासाठी पाच मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? आपल्याला फरशा लागतील एकूण पंचवीस, म्हणजेच पाच मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती आपल्याला बसवायच्या आहेत तर त्या पंचवीस. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न त्रेचाळीस नंबरचा आहे. साठ मीटर लांबीच्या दोरीला समान अंतरावर पाच ठिकाणी कापले असता तयार होणाऱ्या प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता आपल्याला प्रत्येक तुकड्याची लांबी विचारली आहे, म्हणजे पाच ठिकाणी काप केल्यानंतर, तर त्याचं उत्तर येतं दहा मीटर, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे चौवेचाळीस नंबरचा. आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्यांची चढत्या क्रमाने मांडणी केली असता पहिली संख्या व मधली संख्या यांच्यातील फरक किती विचारलेला आहे. आपण या चढत्या क्रमाने लावल्यानंतर आपल्याला त्यातील पहिली संख्या जी मिळते ती आणि तिसरी संख्या यांच्यातील फरक केला तर उत्तर मिळतं पर्याय क्रमांक तीन, दोन हजार तीनशे चौतीस हा फरक आहे, म्हणजेच बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पंचेचाळीस नंबरचा पहा. एक मोटरसायकल अठ्ठावीस हजार रुपयांना विकल्यास विक्रीच्या दोन छेद सात पट तोटा झाला तर मोटरसायकलची खरेदी किंमत किती? आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, पण तोटा हा विक्रीच्या दोन सप्तमांश पट झालेला आहे, त्यामुळे आपल्याला खरेदीची किंमत मिळते पर्याय क्रमांक चार, छत्तीस हजार हे त्याचं योग्य उत्तर होतं. मित्रांनो, आपण जशी पा पाचवीचे प्रश्न पत्रिका बघतो आहोत तसेच आपण बुद्धिमत्ता, गणित, मराठी यांचे सुद्धा उत्तरसूची लगेच बघणारच आहोत. त्याचबरोबर सर्व संपूर्ण पहिली ते आठवीचे उत्तरसूची आपण बघणार आहोत. तरी सुद्धा या चॅनलचे लिंक आहे, तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ते उत्तर तपासून बघता येतील. चला तर आपण पुढील प्रश्न लगेच बघूया. पुढील शेहेचाळीस नंबरचा प्रश्न पहा. गणपतराव दररोज पाऊण लिटर दूध घेतात. दुधाचा दर प्रति लिटर पंचावन्न रुपये आहे. ऑगस्ट महिन्यात जर गणपतरावांनी पाच दिवस दूध घेतले नसेल तर गणपतरावांचे ऑगस्ट महिन्याचे दुधाचे बिल किती होईल? आपल्याला पाच दिवस कट करून ऑगस्ट महिन्यात जेवढे दिवस होतात तेवढे त्यांनी जे घेतलेलं दूध आहे त्याचं एकूण बिल आपल्याला म्हणजे दूधवाल्याला त्या गणपतरावांना पेड करायचं आहे, तर ते रुपये होतात एक हजार बहात्तर पॉईंट पन्नास, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अगदी बरोबर उत्तर होतं, म्हणून उत्तर मिळालेलं आहे पर्याय दोन बरोबर. त्यानंतरचा पुढील प्रश्न लगेच बघूया. प्रश्न पहा सत्तेचाळीस नंबरचा आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा चिन्हांचा आकृतीबंध कोणता? आपल्याला याप्रमाणे आकृतीबंध दिलाय, तर प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला पर्याय योग्य पर्याय जो मिळतो तो आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणून उत्तर येईल पर्याय दोन बरोबर. पुढील अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न पहा. अनुष्काला आईने पाच डझन व बाबांनी सात डझन वह्या दिल्या. वह्यांपैकी एक तृतीयांश पट वह्या अनुष्काने अमितला व एक द्वितीयांश पट वह्या मानसीला दिल्या, तर आता अनुष्काकडे किती वह्या शिल्लक राहिल्या? तर तिच्याकडे शिल्लक राहिलेल्या वह्या आहेत दोन डझन. पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. पुढील प्रश्न आहे एकोणपन्नास नंबरचा. राकेशच्या बाबांनी बत्तीस हजार रुपयांचा लॅपटॉप घेतला, त्यांना एक टक्का सूट मिळाली. दुकानदाराला या लॅपटॉपचे पैसे देताना राकेशच्या बाबांनी दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये व पाचशे रुपये मूल्याच्या समान नोटा द्यायच्या आहेत, तर त्यांना प्रत्येकी मूल मूल्याच्या किती नोटा द्याव्या लागतील? दहा, वीस, तीस, पन दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशेच्या आपल्याला त्यांना काय द्यायच्या? समान नोटा द्यायच्या आहेत, समान मूल्याच्या नोटा द्यायच्या आहेत आणि त्या नोटा आहेत एकूण म्हणजे छत्तीस नोटा त्यांना द्यायच्या आहेत. तर तो पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. पुढील पन्नासवा प्रश्न पहा.
रामरावांनी त्यांच्या शेतात आंब्याची तीन हजार दोनशे पंचवीस झाडे, पेरूची एकवीसशे झाडे व चिकूची अठराशे झाडे लावायची आहेत. प्रत्येक रांगेत सत्तावन्न झाडे लावल्यास झाडांची किती रांगा तयार होतील? प्रत्येक रांगेमध्ये सत्तावन्न झाडे लावले तर एकूण झाडे किती होतील? त्याप्रमाणे त्यांना आपल्याला रांगा मिळतात एकशे पंचवीस रांगा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अगदी उत्तर होतं, बरोबर उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे एक्कावन्न नंबरचा. सातशे पंचेचाळीस डेसिमीटर बरोबर किती किलोमीटर होतात? डेसिमीटरचं रूपांतर आपल्याला किलोमीटरमध्ये करायचं आहे आणि त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, शून्य पॉईंट शून्य सात चार पाच. आणि ते कसं आलं हे पूर्ण आपण नंतर स्पष्टीकरण मी देणारच आहे. पुढील प्रश्न बावन्न नंबरचा पहा. एक फेब्रुवारी दोन हजार रोजी रविवार असेल तर या महिन्यात खालीलपैकी कोणता वार पाच वेळा येईल? आपल्याला फेब्रुवारी महिना दिलाय, दोन हजार म्हणजे हे लीप वर्ष आहे. एक तारखेला जो वार येतो तोच पाच वेळा येतो, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे की येणारा पाच वेळा वार येणारा वार कोणता असेल तर तो रविवार असेल आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील त्रेपन्न नंबरचा प्रश्न पहा. एक आयत व चौरस यांचे क्षेत्रफळ समान आहे. चौरसाची बाजू आठ सेमी व आयताची लांबी सोळा सेमी असल्यास आयताची रुंदी किती? आपल्याला क्षेत्रफळ समान दिलेलं आहे दोघांचं आणि आपल्याला आयताची रुंदी विचारली आहे आणि ती रुंदी आहे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर येणार आहे. चार सेमी ही रुंदी असणार आहे. पुढील चोपन्न नंबरचा प्रश्न पहा. आपल्याला एक उदाहरण, बेरजेचं उदाहरण दिलंय. या उदाहरणात स्टार व त्रिकोण यांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? आपण जर यांची बेरीज केली तर आपल्याला अनुक्रमे स्टारच्या जागी पहिला अंक आणि त्रिकोणाच्या जागी कोणता दुसरा अंक येईल याच पद्धतीने आपल्याला उत्तर निवडायचं आहे. तर आपल्याला पाहत पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर येतं. त्यानंतरचा पुढचा पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे. विशालने एका बँकेकडून सरळ व्याजाने पंचवीस हजार रुपये कर्ज घेतले. पाच वर्षानंतर त्याला बँकेला चाळीस हजार रुपये परत करावे लागले, तर या कर्जाचा व्याज दर दसा दशे किती? आणि तो व्याज दर आहे बारा टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. इथे टक्क्याचं चिन्ह नाहीये पण बारा टक्के याप्रमाणे उत्तर मिळतं. त्यानंतरचा पुढील छप्पन्न नंबरचा प्रश्न पहा. आपल्याला रोमन संख्यांमधला वर आधारित दिलेला आहे. एम भागिले एक्स. आता एम म्हणजे किती, एक्स म्हणजे किती, त्यांचा भागाकार कसा करायचा, त्याचं उत्तर कसं आलं हे आपण डिटेलमध्ये नंतर बघणारच आहोत. पण बघा आपल्याला दिलेलं आहे एम भागिले एक्स बरोबर किती, तर त्याचं उत्तर आपल्याला मिळतं सी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर येणार आहे.
त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे सत्तावन्न नंबरचा, एक रिम कागद वर्गातील तीस मुलांना समान वाटल्यास प्रत्येक मुलाला किती कागद मिळेल? आपल्याला एक रिम विचारलाय आणि तीस मुलांना समान कागद वाटायचे आहेत, तर समान कागद येतील सोळा कागद प्रत्येकी येतील, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा पुढील प्रश्न लगेच बघूया. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, सात तास पंचेचाळीस मिनिटे बरोबर किती मिनिटे? म्हणजे आपल्याला सात तासाचे मिनिटात रूपांतर करायचे आहेत आणि पुढे पंचेचाळीस मिनिटं बेरीज करून एकूण मिनिटं मिळणार आहेत आणि ते मिनिटं आहेत चारशे पासष्ट मिनिटं. पर्याय क्रमांक तीन हे आपलं अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांनाही त्याची उत्तरं तपासता येतील. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे एकोणसाठ नंबरचा, पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? आपल्याला असत्य विधान निवडायचं आहे, तर हे या विधानातून आपल्याला उत्तर मिळतं पर्याय क्रमांक तीन, वर्तुळाच्या कडेच्या लांबीला वर्तुळाचा व्यास म्हणतात. आता वर्तुळाच्या कडेच्या लांबीला व्यास नाही म्हणत, तर त्याची व्याख्या वेगळी आहे, आपण ती नंतर बघूया. साठ नंबरचा प्रश्न पहा, आकृतीत छायांकित भाग दाखवलेल्या अपूर्णांकाचा खालीलपैकी कोणता सममूल्य अपूर्णांक नाही? आता आपल्याला सममूल्य अपूर्णांक विचारलेला आहे, पण तो नसलेला विचारलेला आहे मित्रांनो, त्यामुळे आपलं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक दोन, एकवीस छेद एकावन्न हे उत्तर होणार नाही सममूल्य. पुढचा प्रश्न आहे एकसष्ट नंबरचा, शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीला सत्तर हजार पन्नास रुपये अनुदान द्यायचे ठरविले आहे. एका तालुक्यात ऐंशी ग्रामपंचायत असतील तर त्या तालुक्यात किती अनुदान मिळेल? तर त्या तालुक्यात एकूण ऐंशी ग्रामपंचायती आहेत आणि सत्तर हजार पन्नास रुपयाप्रमाणे ऐंशी ग्रामपंचायतींना एकूण किती अनुदान मिळेल ही रक्कम आपल्याला काढायची आहे आणि आपल्याला ते अनुदान मिळतं आहे छप्पन्न लाख चार हजार इतकं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अगदी योग्य उत्तर आहे. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, सकाळी ए या ठिकाणाहून सात वाजता निघालेली बस ब या ठिकाणी पाचशे पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते, तर बस बी च्या ठिकाणी किती वाजता पोहोचेल? ए ए या ठिकाणाहून ती किती वाजता निघाली? सात वाजता. बी या ठिकाणी ती किती, आपल्याला मिनिटांनी दिलेलं आहे, मिनिटांचे आपल्याला तासांमध्ये रूपांतर करून उत्तर काढायचं आहे, तर आपल्याला ती बस किती वाजता पोहोचेल? तर मध्यान्होत्तर चार वाजून पाच मिनिटांनी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर आलेलं आहे किंवा मिळालेलं आहे, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे पहा त्र्याहत्तर त्रेसष्ट नंबरचा, रुपालीचा जन्म तीन जानेवारी दोन हजार एक रोजी मंगळवारी झाला, तर तिच्या सातव्या वाढदिवशी कोणता वार असेल? मंगळवारी तिचा जन्म झालेला आहे आणि दोन हजार एक हे साधारण वर्ष आहे. सातव्या वर्षी म्हणजे सातव्या वाढदिवसाला वार असेल बुधवार. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा चौसष्ट नंबरचा. बालकांचा रोगांपासून बचाव व्हावा यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून दरवर्षी लसीकरण करण्यात येते. दोन हजार वीस साली औरंगाबाद जिल्ह्यात बत्तीस लाख तेरा हजार दोनशे सदुसष्ट बालकांना, पालघर जिल्ह्यात तेरा लाख सतरा हजार तीनशे एकोणनव्वद बालकांना, तर ठाणे जिल्ह्यात सतरा लाख पाच हजार चारशे सत्याऐंशी बालकांना लस देण्यात आली. तर एकूण किती बालकांना लस देण्यात आली? आपल्याला सगळ्यांची बेरीज करून उत्तर मिळतं. म्हणजे एकूण लसीकरण झालेलं आहे बासष्ट लाख छत्तीस हजार एकशे त्रेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न पहा पासष्ट नंबरचा. आदर्श विद्यालयात दीड हजार मुले व पावणे दोन हजार मुली आहेत, तर आदर्श विद्यालयातील एकूण विद्यार्थी संख्या किती? दीड हजार मुले आहेत आणि पावणे दोन हजार मुली आहेत. यांची जर आपण बेरीज केली तर ते उत्तर आपल्याला मिळतं पर्याय क्रमांक दोन, तीन हजार दोनशे पन्नास एकूण विद्यार्थी आहेत. याप्रमाणे आपल्याला त्याचं उत्तर मिळालेलं आहे. पुढील प्रश्न आहे पहा सहासष्ट नंबरचा. नऊ हजारचा पं पंचवीस टक्के म्हणजे किती? नऊ हजाराच्या पंचवीस टक्के आपल्याला मिळतात सव्वा दोन हजार. पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, अनुक्रमे चार हजार सातशे पन्नास रुपयाचे एक कपाट व दोन हजार सातशे पन्नास रुपयाचा एक टेबल विकत घेतला. जर तिने दुकानदाराला पाचशे रुपयाच्या पंधरा नोटा दिल्या तर दुकानदाराने तिला किती रुपये परत देईल? दुकानदार तिला किती रुपये परत देईल? जर पाचशे रुपयाच्या पंधरा नोटा असतील तर त्यातून तो शून्य रुपयाच्या नोट शून्य नोटा देईल, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर होतं. कसं आहे ते आपण नंतर बघूया. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे पहा, केशवरावांनी एक मशीन सत्तावीस हजार रुपयांना विकत घेतले. यावर त्यांना पाच टक्के कर भरावा लागला व वाहतुकीसाठी सहाशे पन्नास रुपये खर्च करावे लागले. काही दिवसांनी त्यांनी मशीन पस्तीस हजार रुपयांना विकली, तर व्यवहारात त्यांना किती नफा झाला? त्यांनी पस्तीस हजाराला विकली आणि नफा विचारलेला आहे, तर तो नफा होतो सहा हजार रुपये. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे एकोणसत्तर नंबरचा. आपल्याला अपूर्णांकांची बेरीज दिलेली आहे आणि अपूर्णांकांची बेरीज केव्हा करतो हे आपल्याला माहिती आहे, जेव्हा छेद समान असेल तेव्हा. तर यांची बेरीज येते पर्याय क्रमांक दोन, एक पूर्णांक एक छेद सहा, म्हणजेच उत्तर आहे पर्याय दोन.
पुढील सत्तर नंबरचा प्रश्न आहे, शून्य दशांश चिन्ह शून्य तीन अधिक शून्य दशांश तीन अधिक शून्य दशांश शून्य शून्य तीन अधिक तेहतीस अधिक तीन बरोबर किती? आपल्याला या दशांश अपूर्णांकांची बेरीज विचारली आहे आणि त्याचं उत्तर येतं छत्तीस पूर्णांक तीन तीन तीन. याप्रमाणे आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि प्रथमच माझ्या चॅनलवर आले असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला टच करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि त्यानंतरचा बुद्धिमत्तेचे आन्सर की गणित आता आपण बघितलीच बघतच आहोत. बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि मराठी विषयाची सुद्धा उत्तरसूची तुम्हाला लगेच बघता येईल. चला तर आपण पुढील प्रश्न लगेच बघूया. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, पाच अंकी सर्वात लहान समसंख्या व पाच अंकी सर्वात मोठी विषम संख्या यांच्यातील फरक किती? आपल्याला फरक विचारलेला आहे आणि तो आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे बहात्तर नंबरचा, एक व्यक्ती मोटारसायकलवर पाऊण तासात तीस किमी अंतर जातो, त्याच वेगाने त्या व्यक्तीला एकशे पन्नास किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? बघा, पाऊण तासामध्ये तीस किलोमीटर अंतर जातो, तर एकशे पन्नास किमी अंतर म्हणजे दीडशे किलोमीटर जाण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? आणि तो वेळ लागेल तीन तास पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अगदी योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे त्र्याहत्तर नंबरचा, आयताची लांबी बारा मीटर व रुंदी नऊ मीटर असेल तर आकृतीत छायांकित त्रिकोण, म्हणजे हा त्रिकोण दिलाय, त्याचं क्षेत्रफळ किती? आकृतीतील त्रिकोण जो रंगवलेला आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चोपन्न चौसे चौ मीटर, म्हणजेच क्षेत्रफळ मिळालेलं आहे पर्याय क्रमांक तीन. नंतर मित्रांनो, आत्ता आपल्याला ह्या गणित या विषयाच्या उत्तर सूचीमधील सर्वात शेवटचे प्रश्न आहे. त्याचबरोबर आपल्याला पेपर वन मधला सर्वात शेवटचे प्रश्न चो चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न दिलेला आहे. चौर सूचना दिले, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्याला प्रवासासाठी लागणारे वाहने दिली आहेत, विद्यार्थी संख्या दिलेली आहे आणि या आधारावर आपल्याला चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, चित्रलेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे? या चित्रलेखामध्ये जी माहिती दिली एकूण विद्यार्थ्यांची, या सर्वांच्या आधारे आपण उत्तर मिळालेलं आहे एकशे एकसष्ट, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अगदी योग्य उत्तर होतं. कारण का पहा, आपल्याला एक प्रमाण दिलेलं आहे की एक चित्र बरोबर सात विद्यार्थी, आणि आपल्याला सगळ्यांची संख्या मिळून आपल्याला सातने जर गुणलं तर उत्तर येतं एकशे एकसष्ट, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर होतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न बघूया लगेच. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न पहा आणि शेवटचा आहे आपला हा, या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न आहे. कारने कार हे वाहन आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सायकल हे वाहन आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? कार किती लोकांना आवडते सायकलपेक्षा? आणि त्याचं उत्तर आहे आपल्याला याप्रमाणे बघा, हे कारचे विद्यार्थी आहेत एक एवढे दिलेले आणि सायकलने जाणारे विद्यार्थी दोनच आहेत, तर आपल्याला फरक जास्ती कितीचा आहे तर अठ्ठावीस विद्यार्थ्यांचा जास्तीचा आहे. म्हणजेच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक तीन अठ्ठावीस हे अगदी योग्य उत्तर होतं. याप्रमाणे ही प्रश्नपत्रिका सोडव म्हणजे त्याची उत्तरसूची आपण बघितली आहे. संपूर्ण स्पष्टीकरण जसे मी चौथीचे सोडवून दिले त्याप्रमाणे आपण लगेचच बघणार आहोत, पण आधी आपण उत्तरसूची बघतो आहोत. सगळ्यांना उत्तरं तपासून बघा आणि जर तुम्हाला हे उत्तरं कसे आले हे जर हवे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल, माझे स्पष्टीकरण जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर आपण लगेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेची उत्तरसूचीमध्ये. तोपर्यंत आपण इथेच थांबूया.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन अपलोड केलेल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.